माझं नाव आहे कांचन सपकाळ. आज आम्ही विज्ञान दिनानिमित्त नाटिका सादर करणार आहे. त्या नाटिकाचं नाव आहे अंधश्रद्धा निर्मूलन. सर्वप्रथम मी सगळ्यांचं तुम्हाला सगळ्यांचे पात्र काय आहे हे सांगणार आहे.
नमस्कार, माझं नाव सायली धोंडीबा दंडिले. या नाटकामध्ये माझं पात्र मुलीचं आहे.
नमस्कार, माझं नाव पायल इचके. माझं या नाटकामध्ये वडिलांचं पात्र आहे.
नमस्कार, माझं नाव कार्तिकी बोबाटे. या नाटकात माझं आईचे काम आहे.
नमस्कार, माझे नाव अंजली शिवाजी पवार. या नाटकामध्ये मी ताई बनणार आहे.
नमस्कार, माझं नाव गौरी राठोड. ह्या ह्याच्यात नाटकामध्ये मी तांत्रिक आहे.
नमस्कार, माझे नाव नंदिनी पवार. मी या नाटकात तांत्रिकाच्या शिष्य आहे. नमस्कार, माझं नाव पूजा राठोड आहे. मी या नाटकामध्ये शिष्य आहे.
नमस्कार, माझे नाव प्रणिता शिंदे. मी या नाटकात डॉक्टरांचे पात्र आहे माझे.
या की जरा आतमध्ये.
काय झालं इंदूला?
अहो, इंदूला वारं फोडे आलेत आमच्या.
अय्यो, लेस तर भरली या. ताप आलाय का?
हो, आहे ना थोडासा. पण अहो, तिला डॉक्टरकडे नेलं पण काही फरकच नाही पडला. तुम्हाला तुमचे सारे आजारी पडले तर तुम्ही काय केलेलं हो?
अहो, तुम्हाला काय सांगू, आपल्या शेजारी तिथं टेकडीवर नाही होय ती गौरा बाबा, त्याच्याकडे न्यायचंय.
अहो, नाव ऐकून आहे पण माहीत नाही. तुम्ही येचाल का आमच्यासोबत?
काळजी करू नका, मी घेऊन जाते तुम्हाला.
हां, चालतंय. हां, चालतंय. आमच्या ह्यांना सांगा ना.
बोलवा त्यांना.
इंदूचे बाबा, इकडे या ना जरा.
तुम्ही बोलवलं का आम्हाला?
हो, मीच बोलवलं. तुमच्या इंदूला जरा वाडाफोडा आल्यात ना?
हा, हो, बघा ना किती अशक्तपणा आहे तिला. दवाखान्यात पण नेलं, काही फरकच पडत नाहीये.
तुम्ही काळजी करू नका, टेकडीवरच्या गौरा बाबापाशी सगळं बरं होतं.
पण बरं तर होईल ना?
तुम्ही काळजीच करू नका, फक्त चला माझ्या बरोबर, मी नेते तुम्हाला.
ठीक आहे. सर्वांचा बेत ठरतो. 4 वाजता ही वेळ निघते. 4 वाजता. खूप दिवस झाले कोण गिराईकच नाही आलं. अजून कसं गिराईक नाही आलं?
हे बघा बघा, तिकडनं आले.
बाबा, बाबा,
बोल बालका, काय समस्या आहे तुझी?
अहो, आमच्या पोरगीला खूप वारफोड आले, काही करून तिला फरकच नाही पडत आहे.
कुठे आहे तुमची पोरगी? बालक तू आहेस का?
हो.
दाखव तुझा हात. वा बालक, तुझ्याशी मर्याय देवी बोलणार आहे. ओम ग्रीम ग्रीम गुलाबी आईस्क्रीम चामुंडाय नमः.
मर्यादेवी मला गुलाबी आईस्क्रीम देणार आहे का?
नाही बालक, तो मंत्र आहे. माते, तुझ्या मुलीला समजून सांग.
अहो पण बाळा, असं बोलायचं नाही हा.
5 मिनिटासाठी तुम्ही 5 मिनिटासाठी बाहेर जावा. ए इकडे ऐक ना, काय मागू ग?
2 दिवस झालं जेवलेलं नाही, 2 बोकड माग.
बरोबर. मला 2 बोकड पाहिजे. मला 2 बोकड पाहिजे, पैसे पाहिजेत.
हा साधू खूपच चाली दिसतोय. आता ह्याचा ढोंग एका मिनिटात काढते. सुई कुठे गेली? तुमच्या अंगामध्ये तर देवी आलेली. कुठली देवी?
मर्यादी.
कुठे गेली ती? बसा बसा, तुमचं स्वागत करते. कुठे गेली ती मर्या देवी? उठा.
बालक, तसं काही करू नकोस.
आता मी पोलिसांपाशी तुमची कंप्लेंट करणार आहे. तुम्ही
बालक, तसं काही करू नको. या कार्यक्रमावरच माझं आहे ना, माझ्या कुटुंबाचं घर दार सगळं ही आहे. नाही तर तू असं केलंस तर माझं घर पूर्ण रस्त्यावर येईल. बालक, असं काय करू नको, क्षमा कर मला.
मग तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांचं घर का उद्ध्वस्त करता? दुसऱ्याकडून पैसे मागता, परत मुक्या प्राण्यांचा जीव घेता.
बालक, इथून पुढे मी अशी चूक करणार नाही. प्लीज मला माफ कर.
ठीक आहे, मी माझ्या आई वडिलांना हे सगळं सांगणार नाही.
माझ्या आईच्या नावानं
काही बोलायचं नाही.
काय बोलले तुला?
तो ढोंगी बाबा आहे ना, त्याच्या अंगामध्ये मर्यादेवी नाही. त्याचं कुठलं भूत भरलं होतं काय माहिती. आता आपण डॉक्टरांकडे जाऊया.
हा चालतंय, बाबासनी विचार.
बघ, मी म्हणलं होतं का नाही असं काय नसतं, दवाखान्यातच जाऊया आपण.
अहो पण सारिकाच्या मम्मीने सांगितलं ना सारिकाला फरक पडलेला, म्हणून मी पण म्हणलं चला ना.
नाही, तिला काही नव्हतं झालं, फक्त वारा पुढे ते 5-10 दिवसांनी जातात. काही सुद्धा सांगतात ढोंगी बाबा.
तुम्ही काही कसं आम्हाला कसं सांगितलं तुम्ही?
माफ करा, यापुढे मी पण सुद्धा विश्वास ठेवणार नाही.
हा चालतंय, चला डॉक्टरांकडे.
ढोंगी बाबाचे ढोंग संपते. सगळेजण डॉक्टरांकडे जातात. बघू डॉक्टर काय करतात.
या काकू, काय झालंय तुमच्या पोरीला?
अहो तिला वारं फोडे आले ते.
बघू, काही घाबरण्याची गरज नाहीये, एवढं काही नाही. उष्णता बाहेर टाकतात या फोडा. ज्याच्या अंगात उष्णता जास्त असती ती उष्णता अशा फोड्यांमधनं बाहेर पडते, अशा वाऱ्या फोड्या येतात. काय घाबरायची गरज नाहीये. मी तुम्हाला औषधे लिहून देते, तुम्ही मेडिकलमध्ये जा आणि ती औषधे घ्या आणि रोज वेळेवर द्या. 2 दिवसातच तुमची पोरगी बरी होईल.
हा चालतंय. हा चालतंय, 2 दिवसानंतर परत येतो.
हा, 5 दिवसानंतर सगळेजण पुन्हा डॉक्टरांकडे येतात.
आभार आहे डॉक्टर तुमचे, तुमच्यामुळे माझ्या सगळ्या वारफोड्या निघून गेल्या.
हे तर माझं कामच आहे. तुम्ही डॉक्टरांकडे यायचं असतं, तुम्हाला आजार कुठला झाला तर. तुम्ही जाताय ढोंगी बाबाकडं, मग तो कसा बरा करणार तुम्हाला? तो तुम्हाला लुटूनच घेणार ना.
तो पैसे कमी आणि मुक्या मुक्या जनावरांचं प्राणच जास्त मागतो.
आता आम्ही कवाच ढोंगी बाबावर विश्वास नाही ठेवणार.
सर्वांना हे दाखवून दिलं आहे की आपण कधीही अंधविश्वास, अंधश्रद्धा ठेवू नये. जर आपल्या घरी कोण आजारी असेल तर आपण त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे. कोणताही बाबा किंवा ढोंगी साधू यांच्याकडे न्यायची काही गरज नाही, कारण की ते फक्त आपले पैसे लुबाडत असतात. डॉक्टर आपल्याला गोळ्या, औषधे, औषध उपचार करून आपला आजार चांगला बरा करतील. धन्यवाद.